नमो गोभ्यः श्रीमतीभ्यः सौरभेयिभ्य एव च नमो ब्रह्मसुताभ्यश्च पवित्राभ्यो नमो नमः। नमो गोभ्यः श्रीमतीभ्यः सौरभेयिभ्य एव च नमो ब्रह्मसुताभ्यश्च पवित्राभ्यो नमो नमः।
आज आपण चिरंजीव गोशाळा vaduj या ठिकाणी आलो आहोत. या गोशाळेचे मालक आहेत गोविंदशेठ भंडारे. आजच्या पिढीमध्ये, या कलियुगामध्ये तरुण पिढी ही हायटेक झालेली आहे. त्यांना या देशी गोवंशबद्दल अजिबात माहिती नाही आणि ते इकडे वळतही नाहीत. परंतु आप आपण ज्या ठिकाणी आलेलो आहोत ते गोविंदशेठ भंडारे हे इंजिनियर आहेत, उद्योजक आहेत, बांधकाम व्यावसायिक आहेत आणि ते सुद्धा या गो गोशाळेकडे वळलेले आहेत. आज त्यांच्या फार्ममध्ये जवळपास शंभर एक गायी इथं आहेत आणि अतिशय चांगल्या प्रकारच्या खिलार आणि गीर गायी त्यांच्याकडे आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. नमस्कार. आज महाराष्ट्रीयन bendur आहे आणि या bendur सणाच्या निमित्तानं mandeshmajha यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आम्ही शेतकऱ्यांच्या बांधावरती पोचतोय आणि आज आम्ही खटाव तालुक्यातील vaduj या ठिकाणी असलेला एक गोशाळा आहे. आमच्या या खटाव तालुक्यामध्ये गोविंदशेठ भंडारे हे एक उद्योजक आहेत, परंतु उद्योजक असताना त्यांनी एक संकल्प केला आणि आज जवळपास शंभरच्या आसपास त्यांच्याकडे गायी आहेत, देशी खिलार गायी आहेत, गीर गायी आहेत आणि त्याचं ते संवर्धन करणार आहेत. तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ घेणार आहोत. भंडारे साहेब नमस्कार.
नमस्कार. दोन हजार वीसला जेव्हा करोना आला आणि त्या करोनाच्या काळामध्ये सगळं जग हातबल झालं आणि त्या हातबल झालेल्या स्थितीमध्ये आपल्याला कोण वाचवू शकतं याचा जरा अभ्यास केल्यानंतर असं लक्षात आलं की देशी गाय फक्त आपल्याला ह्या करोना करोनासारख्या संक्रमित रोगांपासून वाचवू शकते. आणि म्हणून मी दोन हजार वीसला एक पहिली देशी खिलार गाई घेतली आणि तिचं संगोपन दोन वर्ष मी केलं. तिचं संगोपन करत असताना माझ्या असं लक्षात आलं, जगामध्ये एकमेव अशी एकमेव असा ज प्राणी आहे की जिच्या शरीरातून उच्छ्वासातून ऑक्सिजन म्हणजे ओझोन प्राणवायू बाहेर पडतो आणि हा प्राणवायू आपल्या मानवी शरीराला पूर्णपणे फायदेशीर असून आरोग्य सु आरोग्य योग्य राहण्यासाठी या प्राणवायूचा आपल्याला कायम उपयोग उपयोग पडतो आणि कायम चोवीस तास खिलार गोमाता आपल्याला ही प्राणवायू देत असते.
एक एक
आणि म्हणून ह्या संगोपनाचा मी निर्णय घेतला. हा संगोपन करत असताना मी निरंजनभाई वर्मा तामिळनाडू गव्यसिद्धाचार्य यांच्याकडून त्या गोमातेचं संवर्धनाचं आणि त्याच्यापासून होणाऱ्या गोमूत्र आणि शेण याच्यापासून होणाऱ्या पंचगव्याचं शा शास्त्रीय प्रशिक्षण घेतलं. त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये त्याचा शास्त्रीय असा कोर्स केला आणि गोमूत्रापासून आणि शेणापासून जे <clears throat> पंचगव्याचे उत्पादन निर्माण होतात, औषधी निर्माण होतात, जे कॅन्सरवर फार कॅन्सरसारख्या औषधावर सुद्धा फार चांगल्या पद्धतीने त्या परिणामकारक ठरतात. अशा औषधांची निर्मिती आणि कोणताही फायदा न ठेवता गोसंवर्धन ही संकल्पना मी मनात घेतली आणि हा गायींचा गोठा निर्माण केला. आता गोशाळेमध्ये आत्ताच्या सद्यस्थितीला बहात्तर गायी आहेत. एकूण शंभर शंभर गायी होत्या, परंतु काही ठिकाणी मित्रांना दिलाय. आमच्या गोशाळेचं म्हणजे मी करताना अशी केलं की ना कोणताही फायद्याचा विचार न करता फक्त स्वयंपूर्ण ही गोशाळा व्हावी एवढा माझा उद्देश होता उद्देश आहे. ज्या लोकांना गायी सांभाळता येत नाहीत त्या गो त्या लोकांना सांभाळणे अशक्य आहे. अशा गोशा अशा गोपालकांनी माझ्याकडे माझ्या पाच सोडून बाकीच्या सर्व गायी गोपालकांनी आणून दिली आहेत. आणि ज्यांना कोणा ज्यांना कोणाला सांभाळायची इच्छा होती नवीन प्रेरित होऊन ह्या गोमातेचं महत्त्व होऊन त्यांना मी तसंच तशाच विना मोबदला गायी देतो आणि त्यांना गोसेवेचं महत्त्व पट पटवण्याकरता मदत करतो. आटपाडीला देशपांडे म्हणून माझे मित्र आहेत, त्यांची मोठी गोशाळा होती आणि त्यांच्या गोशाळेमधील जवळजवळ अठरा गायी त्यांनी मला गोपालनासाठी दिल्या आणि त्यांचंही त्यामध्ये भरपूर अभ्यास होता. अभ्यास असताना त्यांनी कशा पद्धतीनं आपल्याला गोशा गोशाळा उभी करावी, गोशाळेचं मांडणी कशी असावी याच्याबद्दलही त्यांनी भरपूर मला माहिती दिली. आता देशी गाईचं महत्त्व सर्वांनाच माहीत आहे, परंतु काही गोष्टी आपल्याला माहीत नाहीत की भूगोल भौगोलिक परिस्थितीनुसार खिलार गाई का सांभाळावी. आता अनेक ठिकाणी अशी पद्धत झाली आहे की गिर गाई आणल्या जातात, सहवाल गाई आणल्या जातात, पण गिर गाई का सांभाळावी? तर गिर गाईचं जे शिंग आहे ते शिंग आपल्या आकाशाकडे आहे आणि असं टोकदार शिंग आहे, त्यामुळं पावसाचे पाव पावसाचं जे प्रमाण आहे ते आपल्याला जेवढं आवश्यक आहे तेवढं अट्रॅक्ट केलं जातं. तुम्ही जर गिर गाईकडे गेला गुजरातमध्ये तर तिथं चक्रीवादळामुळे पाऊस पडतो, म्हणून गिर गाईचं जे शिंग आहे ते चक्राकार आहे. परत तुम्ही सहवालकडे गेला तर सहवालच्या सहवालमध्ये ज्या पद्धतीनं पाऊस पडला जातो त्याप्रमाणे त्यांची शिंग तयार झाली. आता पुंगनूर गाई सांभाळायचं जास्त फॅ फॅड आलेलं आहे, पण पुंगनूर गाई ह्या आंध्र प्रदेशातल्या आहेत आणि आंध्र प्रदेशामध्ये पाऊस हा वादळी स्वरूपाचा होतो, तो पुढे जावा म्हणून त्या गाईची पुंगनूर गाईची शिंग दोन्ही साईडला अशी विखुरलेली आहेत. आणि ती गाई मग जर आपण ह्या ह्या ठिकाणी पुंगनूर गाई आणल्या तर पुंगनूर गाई जर आणल्या लाख दीड लाख रुपये किमतीच्या तर आपल्याकडचा पाऊस सगळा पुढे जाईल. ही फक्त पावसाच्या बाबतीत नाही तर एनर्जीच्या बाबतीत सुद्धा ह्या भौगोलिक परिस्थितीला ज्या पद्धतीनं परिस्थिती निर्माण हवी आवश्यक आहे त्या पद्धतीनं आपल्याला गाईची रचना झालेली आहे. म्हणून हिथं खिलार सांभाळणं फार महत्त्वाचं आहे महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रामध्ये, वैयक्तिक महाराष्ट्रामध्ये, पश्चिम महाराष्ट्रामध्ये. आणि आपल्याला खिलारला दूध कमी येतं असं समज आहे, त्यामध्ये अनेक प्रक्रिया करून दूध वाढलं जातं, परंतु दूध पश्चिम महाराष्ट्रातल्या माणसांना दूध प्यायचंच नाही आहे, त्यांनी ताक प्यायचं आहे. आणि त्यामुळं शिवाजी महाराजांच्या सारखे जे मावळे तयार झाले ते केवळ खिलार गाईच्या दुधामुळे आणि ताकामुळे निर्माण झाले. म्हणून इथल्या लोकांनी खिलार गाई पाळावी आणि खिलार गाईच्या जातीचं सं संवर्धन आणि संगोपन करावं असं मी या निमित्तानं तुम्हाला आवाहन करतो. अक्षरशः आश्चर्यकारक अशी आश्चर्यकारक अशी माहिती निरंजनभाई वर्मांनी आम्हाला दिली गाईच्या संदर्भात की तुम्ही झाडं लावता, झाडं जगवता, शेती करता, परंतु ह्याहीपेक्षा सगळ्यात मोठी समाजसेवा, निसर्गसेवा ही गाय सांभाळणे आहे. कारण गाई ही एकमेव अशी गोष्ट आहे की जिच्या पोटामध्ये तेहतीस कोटी आपण देव म्हणतो, तर तिच्या पोटामध्ये तेहतीस कोट तेहतीस कोटी देव यापेक्षा तेहतीस कोटी बीज निर्माण आहेत. जे जे तुम्हाला ज्या भूगोला भौगोलिक परिस्थितीमध्ये ज्या वनस्पतीची आवश्यकता आहे, तुम्ही गाय सांभाळून बघा, त्या गाय सांभाळल्यानंतर त्या परिसरामध्ये तुम्हाला आवश्यक त्या रोपांची निर्मिती ऑटोमॅटिक झालेली दिसेल. तुम्ही जर एक तीन वर्षाचा कालावधी घेतला तर तिच्या पोटामधील बीज आजूबाजूला शेणाच्या मार्फत पडतात. तुम्हाला एक त्यांनी आम्हाला उदाहरण दिलं की गाईचं शेण, शुद्ध शेण आणि गाईचं शुद्ध शेण आणि ताक आणि तुम्ही जर मातीच्या मडक्यामध्ये ठेवलं आणि ते एकवीस दिवस ठेवलं तर त्याच्यामध्ये एकवीस बावीस दिवसानंतर विशिष्ट तापमानामध्ये विंचू निर्माण होतात. मग ही विंचू कुठून आले तर हे गाईच्या पोटामध्ये एवढी प्रचंड मोठी शक्ती आहे जी अजून आपल्याला कल्पना नाही. आपल्याला गायीबद्दल सुईच्या टोकाएवढं फक्त माहिती ज्ञान निर्माण माहिती झालेली आहे. प्रचंड अशी प्रचंड असं सामर्थ्य गायीमध्ये. या गाई गाईला सूर्याची प्रेषित आणि ब्रह्माची पुत्री समजली जाते. या गायीनं हे सर्व विश्व निर्माण झालंय, म्हणून प्रथम वंदनीय ही गाय आहे. आणि ह्या गाया गायीमुळेच हा निसर्ग निर्माण झाला आहे. नुसता निसर्गच नाही तर वास्तुशास्त्रामध्ये सुद्धा या गायीचा उपयोग झालेला आहे. वास्तुशास्त्रामध्ये आपल्याला जर एखाद्या ठिकाणी कुठलाही प्रॉब्लेम असेल तर आपण गाय ठेवली तर पूर्ण वास्तुशास्त्र पूर्ण वास्तुशास्त्र तुमच्या घराचं वास्तुशास्त्र बदलतं. आरोग्यामध्ये गायीचा उपयोग होतो. अनेक प्रत्येक जे जे ठिकाण मानवासाठी आवश्यक आहे त्या त्या ठिकाणीमध्ये आपल्याला या गोमातेचा उपयोग होतो. परंतु आपल्याकडे तेवढं ज्ञान अपुरं आहे की त्याचा वापर आपण कसा करून घ्यायचा. दिवसेंदिवस ह्या गायीची माहिती गाय गायीची महती वाढत चालली आणि त्या त्यानुसार लोकांना हे दिवसेंदिवस समजत जाईल. नवीन तरुणांना आणि लोकांना मी एवढाच संदेश देईन की ह्या या येणाऱ्या कालावधीमध्ये जग जगात जग पलटी मारणार आहे आणि पुन्हा एकदा गाय गाईची गाई गाईला प्रचंड महत्त्व निर्माण होणार आहे. गाईच्या शेणाची चोरी होईल एवढी परिस्थिती निर्माण होईल. तरी ज्यांनी ज्यांच्या ज्यांच्याकडे गायी आहेत त्यांनी त्या कुणाला देऊ नयेत, त्याचा प्रेमाने त्याचा प्रेमाने सांभाळ करावा आणि त्याची महती आपण आपल्या आयुष्यामध्ये जाणून घ्यावी. सूर्याकडून जेव्हा पृथ्वीवर किरणं पडतात तेव्हा नऊ प्रकारच्या ऊर्जा निर्माण होतात. सात प्रकारच्या ऊर्जा ह्या मानवासहित सगळ्यांना मिळतात. फक्त दोनच प्राणी असे आहेत, एक गाय आणि एक घोडा, ज्यांना ह्या नऊ प्रकारच्या ऊर्जा मिळतात. त्यातली प्रज्ञा ऊर्जा आणि क्रिया ऊर्जा ही आपल्याला मिळत नाही आणि प्रज्ञा ऊर्जा आणि क्रिया ऊर्जाचं शंभर टक्के प्रमाण हे गाई गाई तिच्या वशिंडामार्फत शोषून घेते आणि त्या शोषून घेतलेली ऊर्जा जी जी अदृश्य स्वरूपाची असते ती दुधातून आणि गोमूत्रातून आणि तिच्या गोमय म्हणजे शेणातून ती देते. म्हणून ह्या ह्या तिन्ही गोष्टींना तुम्ही जर कुठली प्रोसेस केली तर त्याचं व्हॅल्युएशन वाढत जातं. आपण बघतो की कुठलीही जर कुठल्याही गोष्टीवर एक आपण आपण प्रक्रिया केली तर त्याचं त्या तिचं तिचं हे जे आहे तिची एनर्जी कमी होत जाते. पण ही गाय एक अशी गोष्ट आहे की तिच्या प्रत्येक प्रत्येक निर्माण होणाऱ्या तिच्यापासून उत्पादनापासून तिची एनर्जी वाढत जाते. जसं दूध आहे, दुधाचं आपण ताक करतो, ताकाचं शेवटचं रूपांतर आपण तुपात करतो, म्हणजे सगळ्यात सर्वश्रेष्ठ तूप आहे हे निर्माण होतं. याचे कारण प्रज्ञा ऊर्जा आणि प्रज्ञा ऊर्जा आणि क्रिया ऊर्जा. तर क्रिया ऊर्जा जी आहे ती आणखीन एका प्राण्याला मिळते, ती म्हणजे घोड्याला मिळते. म्हणून पूर्वी पूर्वी राजे राजे लोक जे होते, शिवाजी महाराज आणि अनेक अनेक लोक, अनेक राजे हे घोडे पाळत होते. त्याचं कारण असं होतं की त्याच्यामध्ये क्रिया एनर्जी होती. तुम्ही जेवढा सहवास ह्या गायींबरोबर आणि घोड्यांबरोबर कराल तेवढी तुमच्याकडे तुमच्या शरीरामधली क्रिया ऊर्जा आणि प्रज्ञा ऊर्जा ही वाढेल. प्रज्ञा ऊर्जा म्हणजे तुम्ही प्रज्ञा ऊर्जा म्हणजे तुम्ही प्रज्ञावान असणं, नुसतं हुशार असून उपयोग नाही, तर प्रज्ञावान असणं गरजेचं आहे. आणि ह्या प्र तुमच्याकडे विवेक असणं गरजेचं आहे. हा विवेक तुम्हाला गाईच्या दुधातून फक्त मिळू शकतो. तर असं ह्या गाईच्या वशिंडाचं महत्त्व आहे आणि हे वशिंड फक्त देशी गाईला असते. माननीय डॉक्टर बी जे काटकर यांच्या क्षेत्रामध्ये त्यांनी निर्माण केलेलं हे शेततळं असून अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांनी हे शेततळं निर्माण केलेलं आहे. ह्या शेततळ्यामध्ये आपल्याला पश्चिम महाराष्ट्रामध्ये जेव्हा पाण्याची टंचाई निर्माण होते, म्हणजे आपल्या भागामध्ये खटाव माणमध्ये दुष्काळी भाग आपला आहेच आणि पाण्याची टंचाई निर्माण होती, त्यावेळेस पलीकडे जो तलाव आहे त्या त्या तलावातील पाणी इथं साठवलं जातं. साधारण अडीच कोटी लिटर क्षमता असलेले हे शेततळं आहे आणि या शेततळ्यामधून ह्या गोशाळेसाठी लागणाऱ्या सर्व गायींसाठी मका आणि इतर जी पिकं आहेत ती पिकांना पाणी देण्याचं काम ह्यातून केलं जातं. उन्हाळ्यामध्ये डॉक्टर बी जे काटकरांनी कॅनॉलला वि कॅनॉलची तिथं विहीर घेतलेली आहे आणि त्या विहिरीमधून सहा किलोमीटरवरून पाणी इथं आणून स्टोरेज केलं जातं.
एकदा हे पूर्ण भरल्यानंतर साधारण सत्तावीस एकराला कमीत कमी सहा महिने हे पाणी पुरतं. मान्य श्री बी जे काटकर यांनी जे नक्षत्रवन केलं तर साधारण मघा नक्षामध मघा नक्षत्र जे असतं त्या मघा नक्षत्रामध्ये वड हा ने वड असतो आणि यामध्ये इथं सत सर्व बाजूनं सत्तावीस नक्षत्रांची झाडं लावलेली आहेत. पुष्य जसं की पुष्य नक्षत्रामध्ये आपल्याला बस दिसतंय पिंपळाचं झाड आहे आणि अशा सगळ्या नक्षत्राप्रमाणे ही झाडे लावली आहेत. या नक्षत्राचं महत्त्व असं आहे की ज्या ज्या माणसाचं जे नक्षत्र असेल, जन्म नक्षत्र असेल, त्याच्यासाठी हे झाड फलदायी असतं. त्याला कधी आरोग्याची किंवा कुठल्याही गोष्टीची समस्या झाली तर त्या झाडाखाली जर तो येऊन त्याचा सहवास त्या नक्षत्राचा त्या नक्षत्रामध्ये त्या झाडाचा सहवास जर मिळाला तर त्याला ते फलदायी जास्तीत जास्त ठरतं. तसंच याप्रमाणे इथं बांधाला सर्व ठिकाणी बिट्ट्याची झाडं लावली आहेत. बिट्ट्यांची आपल्याला माहीत आहेत पिवळी फुलं असतात. तर ही जी पिवळी फुलं आहेत ही जर जमिनीवर पडली तर या जमिनीवर पडल्यामुळं त्याच्यामध्ये उंदीर आणि घूस आपल्या शेतामध्ये येत नाहीत. यासाठी ही इथं बिट्ट्याची झाडं लावलेली दिसत आहेत. आणि त्याच्या जे म पिवळी फुलं आहेत त्याच्यामुळं फर्टिलायझेशन म्हणजे पराग त्याच्या परागकणामुळून त्याच्यावर जे कीट मधमाशा बसतात त्या मधमाशा ह्या इतर पिकांच्या फर्टिलायझेशनचं काम चांगलं करतात. या संपूर्ण क्षेत्राला सागर गोटे आपण बघतोय. सागर गोटे म्हणून आपण ज्या मुली गजगा गजग्या खेळतात त्या गजगा खेळण्याचं जे सागर गोट्याची वनस्पती आहे त्याचं कंपाऊंड आहे, त्याला उलटे काटे असल्यामुळं कुठलाही प्राणी किंवा कुठला मनुष्य इथं एंट्री करू शकत नाही. आणि त्या गजग्याचं महत्त्व असं आहे की ते पूर्वी मुली गजग्या खेळत होत्या. आज त्याचं महत्त्व असं कळालं की त्या गजग्यांमुळं महिलांचे पी सी ओ डीचे त्रास भरपूर प्रमाणात कमी होतात. तर अशा औषधी वनस्पती इथे सर्व लावलेले आहेत बांधांवर, जेणेकरून त्याचा उपयोग सर्व आपल्या मनुष्याला आरोग्यासाठी होतो.
आजच्या या गोविंदशेठ भंडारे यांच्या गोशाळेला आम्ही भेट दिली. Mandesh Majha यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आम्ही सर्वांना असं आवाहन करतो की जे जे लोक हा चॅनल पाहतील, ही न्यूज पाहतील, त्यांना माझी विनंती असेल माणदेश माझ्याच्या वतीनं की आपण अवश्य एक वेळ vaduj आणि मांडवेच्या मध्ये गोविंदशेठ भंडारे यांची गोशाळा आहे, आपण निश्चितपणे एकदा तरी त्या गोशाळेला भेट द्या. अतिशय चांगल्या प्रकारे गोविंदशेठ भंडारे आपण माहिती दिली आणि खरोखर आपण गाईचं संवर्धन करताय, संगोपन करताय आणि ह्यातून लोकांना जे काही फायदा आहे तो कशा प्रकारे मिळेल याचे आपण अतिशय चांगल्या प्रकारे आम्हाला या चॅनलला माहिती दिल्याबद्दल माणदेश माझ्याच्या वतीनं आपले मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद.